नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Dahi Handi उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि खरं तर मालिकेच्या सेटवर ही Dahi Handi आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याला चीअर करायला बऱ्याच मालिकेतले कलाकार आले आहेत. आत्ता आपण Tula Japnar Aahe आणि Kamaliची टीम आहे माझ्यासोबत. स्वागत आहे सगळ्यांचं lokmatfilmyमध्ये. हॅलो, मस्त आणि खूप छान Dahi Handi फुटली आहे. सगळ्यात वेदापासूनच सुरुवात करूया माझ्या मते. वेदा, कसं वाटतंय?
हा? मला खूप छान वाटतंय, पण मला एवढं छान वाटलं की मला अजून एक फोडायची होती.
<laughs> पण तू भिजली आहेस, तुला थंडी वाजते का? नाही वाजत.
काय भिजायचं, अजून भिजायचं होतं आणि Dahi Handi फोडायची होती.
बाबा, किती किती थरापर्यंत के- के- केलेस तू? आता कितव्या थरावर होतीस?
सेकंड. पण ते तर बोलले की थर्ड थर्ड असलं असं अजून मजा आली.
सेकंड. <laughs> पण आता Purnima काय सांगा, वेदाने Dahi Handi अ, फोडली आहे आणि अ, खरं दोन तीन थर बरेच लागणार आहेत.
खूप हो.
Dahi Handi थोडी खाली होती पण लहान मुलां
खरं लहान मुलांसाठी.
दोन तीन थर अजून फोडणार आहे.
<laughs> इतकी छोटीशी इतकी छोटीशी क्यूट Dahi Handi, खूप खूप क्यूट, सगळ्या नटून थटून अ, ती Dahi Handi फोडत होते.
करूया आपण, तुझ्यासाठी सांगूया. हम्म.
बघायलाच इतकी गंमत वाटत होती. छोटं छोटं सगळं सगळ्याच असं मिनिएचर असल्यासारखं फील होत. <laughs> आणि आमची वेदा खूपच छान नटली आणि खूपच गोड दिसते आमचा कृष्ण, आणि मजा आली आम्हाला हे बघायला.
हम्म. हम्म.
Good girl.
Ambika, काय सांगशील? कारण अ, Dahi Handi आहे आणि तुम्ही सगळेजण खरं तर तिला चीअर करायला आला आहात. अ, काय इन्स्ट्रक्शन दिले होते का? प्रॅक्टिस बघितली का? काय करत होती ती आणि ती किती उत्साही होती हे करताना?
नाही नाही, अ, वेदाज इतकी उत्साही आहे की तिला इन्स्ट्रक्शन देऊन काही उपयोग नव्हता.
अच्छा,
<laughs> त्यामुळे तिला जे वाटत होतं ती ती तिची ती प्रॅक्टिस करत होती, तिची ती या सगळ्या मुलांमध्ये रमली होती.
ओके.
आम्हाला तिच्या सतत मागे मागे राहायची गरज नव्हती खरं. सो हे कौतुक आहे तिचं, ती जिकडे जाते.
माझ्यासोबत फ्रेंड माझ्यासोबत फ्रेंड्स नसतात म्हणून मला सुख सुख वाटतं, आणि ज्यावेळेस अं, माझ्याजवळ फ्रेंड असतात त्यावेळेस मी तुम्हाला सोडून देते.
बापरे,
<laughs>
हे हे बोला, नसतं बोललीस तरी चाललं असतं.
आता आम्हाला वाईट वाटलं, आता काय करणार तू? आम्ही रागवलो तर आता तुझ्यावर रडणार आता मी.
आता आता मी रडू वेदा?
का रडणार? तुला दांडी फोडायची होती ना, मग मी तुला एक चान्स देणार दांडी फोडायचं, मग तर तू नाही होणार ना.
आणि या बाकीच्यांचं काय करायचं मग? तिचं तिचं झालं, बाकीच्यांना कसं राजी करणार आता?
बाकीच्यांना झालं ठीक आहे.
आम्हाला सगळ्यांना वाईट वाटलं ना मग.
उद्यापासून आपल्याला सेटवरच राहायचंय.
आता आता उद्यापासून आता आम्ही तुला सोडून देणार.
नाही नाही, मग मला वाईट वाटणार.
आम्हाला आम्हाला वाटलं ना वाईट.
बरं मीरा, का- काय सांग, खरं तर गट्टी जमली आहे सगळ्यांची आणि अं, कुठेतरी आज तुमच्या मेल को-ऍक्टर्सना पण मिस करता का? कदाचित ते असले तर आणखीन उत्साह वाढला असता की आहेत गर्ल्स पॉवर आहे इथे?
गर्ल्स पॉवर आहे.
गर्ल्स
गर्ल्स पॉवर आहे.
आम्ही आमच्यामुळे ते
आम्ही खूप धमाल करतो.
हा, आम्ही स्वतःला एंटरटेन करतो.
एंटरटेन होतात, टू बी व्हेरी.
हा. आ- जर इथे सगळे पुरुष असते आमच्या मालिकेतले आणि आम्ही नसतो ना, हा प्रश्न व्हॅलिड होता.
ओके. हा.
हा.
ओके.
ते नाहीये त्यामुळे काही फार फरक पडत नाहीये.
आणि आम्ही एंटरटेन करतो त्यांना, तर त्यांना खूप मजा येते.
ओके.
ते व्ह्युअर्स आहेत आमचे साधारण.
हा.
ते असेही शांतच असतात सेटवरती. आमचीच खूप धमाल मस्ती चालू असते सगळ्यांसोबत.
धमाल चालू आहे. ओके, तू यांच्यात किती मिक्सअप झालीस खरं तर आता.
मी तेच कधीचा विचार करत होते, मी काय बोलू, मी काय बोलू, बट नाही, अं, म्हणजे फॉर्च्युनेटली I know them. आम्ही आत्ताच रिसेंटली भेटलेलो, तर अं, माझी तेव्हाच गट्टी चांगली जमलेली, चांगलीच जमलेली, <laughs> त्यामुळे it's not that awkward. आणि मला उलट आवडलं आज पुन्हा सगळ्यांना अं, ब- म्हणजे भेटायला मिळतंय. मला तेव्हा वाटलेलं की अरे आता पुन्हा कधी भेटणार, पण very soon we met, that's why I am feeling very nice. आणि हे सगळे जे लहान मुलं तयार झालेत आता, मला माझ्या लहानपणीची आठवण येते.
वाव.
स्कूलमध्ये आई पण मला अशीच सेम, अशीच सेम, सगळे लहानपणी कृष्णा बनलेले, राधा बनलेले आहेत आणि मी पण बनलेली, त्यामुळे मला माझे दिवस आठवत आहेत की मला पण अ, दहीहंडीच्या दिवशी आई अशी एक तर राधा ना तर एक तर कृष्णा बनवून न्यायची आणि अम, खूप नॉस्टॅल्जिक वाटतं त्यामुळे.
हा. कृष्णा. हा.
<laughs>
पण तुम्हा सगळ्यांना आठवलं की नाही लहानपण? कारण असं ड्रेसअप होणं किंवा तिला सजवताना आतमध्ये तुम्ही सगळेच होतात माझ्या मते, सो तिला सजवतानाची एक कमाल आहे किंवा तुमचं लहानपण आणि तुमची Dahi Handi तुम्हाला सगळ्यांची आठवली असेल तर सुरुवात मीरापासून करूया.
अ, हो नक्कीच, अ, कारण लहानपण आपल्याला सगळ्यांनाच आवडतं आणि मोठे झाल्यानंतर ते जास्त आठवतं आपल्याला. सो लहानपणी जी धमाल केलेली असते आणि शाळेचे दिवस खूपच स्पेशल असतात आपल्यासाठी. आणि अ, त्याच्यात स्पेशल हे असतं की आपल्याला आई आपली अ, तयार करते. सो आईच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा आईला काय आवडतं त्याच्यानुसार आपण तयार होतो आणि ते जग अ, बाहेरच्या दुनियाला खूप आवडत असतं आणि आपल्याला सुद्धा आपण तसेच आवडायला लागतो, कारण आपल्याला आप- आपल्या आईला ते फार आवडत असतं.
आईने.
आणि कृष्ण म्हणून मी पण अ, जन्माष्टमी साजरी केली आहे, पण मी कृष्ण न म्हणता मी राधा बनले होते, पण <laughs> बट मला तेही आवडतंय.
हम्म.
आणि हिला आज बघून मला खूपच गोड वाटतंय, कारण ती खूप गोड दिसतीये आणि ती नटखट तर आहेच, ती खूप मस्ती करते, फक्त स्क्रीनवर ती शांत वाटते पण ती नाही आहे तशी.
हो. हम्म.
खूप खूप नाटक.
हम्म.
अ, मी राधा बनायचं आणि माझा भाऊ कृष्णा बनायचा, कारण की दादा मोठा असल्यामुळे आईचं ते एक टास्क असायचं की ते असं नाही आज यावेळेस वगैरे. पण आता हे जे छोटू छोटू सगळे रेडी झालेत इथे, ते लावणं वगैरे हे सगळं आईने केलंय आणि आईला खूप मजा यायची.
हम्म.
इवन नाव ऑल्सो मी जर कुठे जातीये कोणत्या तरी इव्हेंटला वगैरे, तर आईचं म्हणणं असतं आता आपण आपले स्वतः रेडी होतो ना, आता आई नाही रेडी करत आणि तिच्या हिशोबाने आपण रेडी होत नाही. तर तिचं म्हणणं असतं, तनिष्का फोटो पाठव, बघू दे जरा कशी दिसते. <laughs> आणि त्याच्यावर तिचं नाही नाही हे छान नाही झालंय, ते छान नाही झालंय. सो I miss आई जेव्हा आपल्याला रेडी करते आणि सगळं सगळं. पण Dahi Handi is the best. स्कूलमध्ये जे असायचे जे तीन थराची Dahi Handi.
हम्म.
सो मी आता यांच्याकडे बघून मी मगाशीच म्हणाले की मला पण आता Dahi Handi फोडायची, मी लहान आहे तुमच्यात वगैरे, हे सगळं करून झालेलं आहे.
प्रतीक्षा?
अ, मी Dahi Handi नाही फोडली कधी, पण अ, जर मला आता संधी मिळाली तर मला आवडेल. मला खरंच आवडेल की अगं नाही, पण असं खूप थर लहान मुलांची नाही, पण मोठ्या मुलींची पण जी Dahi Handi असते की खूप थर रचायचे आणि मग व- वर सगळ्यात जाऊन Dahi Handi फोडायची, ही जर संधी मिळाली तर मला खरंच आवडेल.
खूप येस.
आणि अ, लहानपणीची आठवण तर मी एकदाच कृष्ण झाले होते ब- बोरन्हाणाला.
अच्छा.
आणि अ, त्यानंतर नाही, पण अ, कृष्ण हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे, माझ्या अगदी आवडीचा विषय आहे. आणि आज माझी वेदा कृष्ण झाली आहे आणि जसं सगळे म्हणतात की अ, आई नटवायची, मी जरी तिला नटवलं नाही. हा बाळा,
हम्म.
मोबाईलवर पण कृष्णाचा फोटो आहे.
हा माझ्या मोबाईलवर पण कृष्णाचा फोटो आहे.
ओके.
<laughs> तर मी जरी तिला नटवलं नाही, पण नंतर ती नटून आल्यानंतर जसं दाखवत होती, आई मी हे केलंय, आई मी ते केलंय.
<laughs> हम्म.
सो त्या गोष्टी स्पेशल आहे. आणि वेदाने मला कुठेतरी एक आई पण दिलंय, थोडं का असेना, पण तिच्या सतत आई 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 या हाकामुळे
वाव. ती तुला सतत अशी पण म्हणजे नॉर्मली ऑफ स्क्रीन पण तुला ती आईच हाक मारते.
आईच आईच हाक मारते ती.
ती कॅरेक्टर नुसारच हे करते.
हाका मारते.
ही अ, नर्मदा
हा.
आजी,
आजी, आत्या किंवा मीराई किंवा आई आणि आई, दादासाहेब असतील तर आजोबा, असं
अच्छा.
आजोबा.
ती हाक मारते.
बापरे.
हो.
हा. आता पौर्णिमा ताई, तुम्ही तर सेलिब्रिटी Dahi Handi पण असते, आपण पूर्वीपासून दादरची Dahi Handi असो, आयडियलची किंवा अशा प्रत्येक दहीहंडीला एक मजा असते, सेलिब्रिटी जातात, सेलिब्रिटी पण फोडतात.
हो हो. हम्म हम्म.
तुम्ही अशी कधी कुठली Dahi Handi, अ, मुलींची Dahi Handi असते तशी केली?
मी मी खूपदा गेले आहे, बघायला गेले आणि इन्व्हाइट केलं होतं म्हणून पण गेले, पण मी ख- स्वतः कधीच Dahi Handi खेळले नाहीये, म्हणजे चढले नाही.
हा. हा. हम्म. हम्म.
तर मुळात मला अशी भीती आहे पडण्याची बिडण्याची, त्यामुळे मी भानगडीतच पडले नाहीये. पण मला हा सगळा गोतावळा बघून, यांचं नटणं मुरडणं बघून लहान मुलांचं, अं, मला माझ्या शाळेचे दिवस आठवले जेव्हा मी दरवर्षी गॅदरिंगमध्ये भाग घ्यायचे आणि तेव्हा मी राधा तरी बनायचे किंवा घागरा चोली आणि असं काहीतरी माझा डान्स तरी असायचा.
हो.
सो हे मी खूप एन्जॉय केलंय.
हम्म. बाबा, त्या वेदासोबत आणखीन एक आनंदी होती आणि आनंदीने पण, अ, फोडले.
हा हा
तर बऱ्याच मालिकेचे कलाकार आले, म्हणजे लक्ष्मी निवास असो किंवा Kamali असो आणि तारिणी असो, सो किती, अ, सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी चेअर केला आणि तुमच्या काय गप्पा झाल्यात मुळात Dahi Handi विषयी?
हो.
तुम्ही आल्याला सगळे एकत्र भेटला असाल तर काय त्या गप्पा झाल्यात सगळ्यांच्या?
आमच्या गप्पा असं लगेच, एकतर आम्हा सगळ्यांना आनंद याचा होतो की अरे आपण भेटलोय लगेच, त्यामुळे आमच्या मग त्या गप्पा, मग काय कसं चाललंय शूट, It इथपासूनच सुरू होतं
ओके.
हो, की प्रोमो छान आहे किंवा
ग.
हा हा.
फर्स्ट एपिसोड छान झाला वगैरे, हे सगळं चालू आहे.
एक्झॅक्टली. आता आम्ही Dahi Handi साठी भेटलोय म्हणून अगदीच Dahi Handi याच विषयावर बोललो पाहिजे असं नाही. आम्ही भेटतोय लगेच आणि इतक्या लगेच लगेच भेटले की छान वाटतं, आनंद होतो आणि आपापल्या एपिसोड बद्दल, आपापल्या मालिकेंबद्दल एकमेकांची चौकशी करणं, ह्या ह्याच विषयांवर शक्यतो चर्चा होते.
हम्म. लाईक. ओके.
म्हणजे पिन टू स्काय सगळंच, <laughs> सगळेच विषय निघतात आणि सगळ्याच गप्पा रंगतात.
सगळं. ओके. वेदा, कोण होतं सोबत? आनंदी होती आणि तुझी आणि आनंदीची कशी गट्टी जमली? आता तुम्ही आधी भेटलेलात?
हो, भेटलेले.
हा.
अ, लक्ष्मी निवासच्या सेटवर आनंदी काम करते ना, तर म, तिकडे माझी एक आनंदी आत्तू पण आहे, त्याच्यासोबत मी फर्स्ट सिरियल केलेली आणि मग मी तिला भेटायला गेलेली, म्हणजे पप्पा आणि मी असे रात्री भेटायला गेलेलो तिला.
हम्म. ओके. ओके, जान्हवी. हा.
आणि मग भेटता भेटता आनंदी पण भेटली. मग आनंदी, तिचं नाव पण आनंदी आहे ना, जिला मी फर्स्ट टाइम भेटली होती. मग आनंदी आत्तू बोलली, ही बघ ही बघ अनन्या. मग आमच्या दोघांची फ्रेंडशिप झाली आणि तिने मला व्हिडिओ कॉल केला होता ज्यावेळेस मी सीनमध्ये होती आणि त्यावेळेस तिने मला विचारलं की तू कितवीला आहेस, तर मी बोलली की मी सेकंडला आहे आणि ती बोलली की मी फोर्थला आहे.
हा. हो.
म्हणून आमची दोघांची घट्टी जमली,
गट्टी जमली. <laughs>
म्हणून आम्ही दोघांनी Dahi Handi फोडली
Dahi Handi फोडली ना. वा. आणि आता माझ्या मते अ, जन्माष्टमी आहे, Dahi Handi आहे, एखादं छान गाणं जर तुम्हाला सुचलं किंवा आज वेदासाठी खास तुम्हाला डेडिकेट करावंसं वाटलं, ती ती कृष्ण आहे म्हणून, तर कुठलं गाणं तिच्यासाठी डेडिकेट कराल?
माझ्यासाठी.
हो हो इन. आणि आता अ, Kamali ची पण एंट्री झालेली आहे. तू एक गाणं होण्याच्या आधी आता तू आलीच म्हणून Dahi Handi आज वेदाने फोडली, आनंदीने फोडली आहे, सो तू बघितलंस का त्यांना आणि आता अ, काय तुला फील होतं Dahi Handi पाहिल्यानंतर, तुझी काय आठवण आहे?
मला खूप मला मुळातच सगळे सण खूप आवडतात आणि असं सण आले की असं श्रावण आल्यावरती आपल्याला कसं होतं, मी म्हणजे जो सण येतो ना त्याच्या आधी जे सगळे त्या त्याच्या रिलेटेड जी गाणी असतात ना ती मी ऐकत असते, कारण घरी जायला मिळत नाही, मग ते फील करायला मिळतं. मग खूप खूप आवडतात मला सण आणि मला खूप मस्त वाटतंय आज की आपण अं, आपल्या वेदाने छान हंडी फोडली आणि मला मज्जा आली, खूप मजा आली.
पण तू हंडी फोडलीस का ह्याच्या आधी, किंवा मुलींची Dahi Handi असते तसं तू अ, केलंस कधी ट्राय?
अं, मी ना बिल्डिंग मध्ये फोडली आहे. <laughs> म्हणजे हा म्हणजे तीन तीन एक तीन दोन तीन थरावरती.
किती थरापर्यंत? म्हणजे वेदा ठीक आहे, दोन तीन थरापर्यंत ताईनी पण फोडली म्हणजे तुला ओके, छान आहे.
हा येस, <laughs>
नेक्स्ट इयर तू थर्ड फ्लोअरवर जाऊ शकतेस.
जाऊ शकतेस. येस.
मगाशीच ती म्हणाली की सेकंड फ्लोअर पर्यंत जायचंय का? हो.
ओके, सो एक छान गाणं तिच्यासाठी डेडिकेट करताय.
श्रीकृष्ण गोविंद.
श्रीकृष्ण गोविंद.
डोला डोला.
हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Dahi Handi मस्त एन्जॉय करा, जन्माष्टमी एन्जॉय करा. आणि Veda, thank you so much पुन्हा एकदा आणि खूप छान Dahi Handi फोडलीस. All the best.
Thank you.
Thank you.
Thank you.